मित्रांनो, एक अशी भिंत जी फक्त पाणी रोखणार नाही तर भारताचं भविष्य बदलणार आहे. मित्रांनो, आज आपण अशी गोष्ट पाहणार आहोत जी तुम्हाला थक्क करेल. भारत एक महाकाय प्रकल्प उभारतो आहे ज्यावर तब्बल 6 अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास 5 लाख कोटी इतका खर्च होणार आहे. पण ही काही साधी गोष्ट नाही. ही भिंत युद्धासाठी नाही ना शेजाऱ्यांपासून संरक्षणासाठी. ही आहे एक जायंट बॅरियर, एक मोठा डॅम जो देशाच्या भविष्याची दिशा बदलू शकतो. हा प्रकल्प म्हणजे फक्त सिमेंट आणि पोलाद नाही तर शेती, पाणी, ऊर्जा आणि विकास यांचं भविष्यातलं उत्तर आहे. तुमच्या मनात लगेच प्रश्न येतील, हे खरंच इतकं मोठं आहे का? भारत एवढा खर्च कशासाठी करत आहे? आपल्यावर, आपल्या गावांवर, आपल्या जीवनावर याचा काय परिणाम होणार? मित्रांनो, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये उलगडून पाहणार आहोत. शेतकऱ्यांपासून इंजिनियर, तरुण विद्यार्थ्यांपर्यंत प्रत्येकासाठी ही माहिती महत्त्वाची आहे, कारण हा प्रकल्प भविष्यातील भारताचं चित्र रंगवत आहे. तर मग वाट काय पाहता, सुरुवात करूया या अद्भुत प्रवासाची, ज्यामध्ये फक्त धरण नाही तर भारताची नवीन ओळख उभी राहते आहे. मित्रांनो, बॅरियर म्हणजे एका विशिष्ट उद्देशाने बांधलेली भिंत किंवा संरचना. आत्ता भारतामध्ये जोरदार चर्चा चालू असलेला एक डॅम आहे, तो म्हणजे polavaram project, जो गोदावरी नदीवर बांधला जात आहे. असं म्हणतंय की ही फक्त भिंत नाही तर हे एक विशाल इंजिनिअरिंग मार्वेल असणार आहे. उंच, लांब आणि अनेक फायद्यांसाठी तयार व्हायला चाललंय. हे का बनवत आहे आणि याची उद्दिष्ट काय आहेत? पाणी साठवण, 264 अब्ज गॅलन्स पाणी साठवून जलसंकट कमी करणे. शेतीला जलपुरवठा, 70,000 शेतकरी क्षेत्रांना दोन्ही हंगामामध्ये पाणी पुरवठा. वीज निर्मिती, कपलान टर्बाईन वापरून स्वच्छ विजेचे उत्पादन. स्थानीय अर्थव्यवस्थेतील वाढ, दरीमध्ये पर्यटन, रोजगार, छोट्या व्यवसायांना चालना. इंजिनिअरिंग कलेचे अद्भुत प्रयोग. डायफ्रॅम वॉल्स, नदीच्या तळाशी 59 मीटर खोल खोदून भिंत बांधली. हे भारतात पहिल्यांदाच केलेले प्रयोग आहेत. ट्रेंच कटर, नवीन मशिनरी वापरून जैविक धरण संरचना तयार केली आहे जी लीक होण्यापासून थांबवते. ह्यूज कन्व्हेयन्स चॅनल, दोन लांब वाहतुकीचे मार्ग, 181 किलोमीटर आणि 173 किलोमीटर, ज्यातून 132 किलो गॅलन्स प्रति सेकंद पाणी दिले जाईल. आता याचे फायदे पाहूया. तब्बल 2 हंगामामध्ये शेती करण्याची संधी, तसंच उत्पादन भर, शहरी ग्रामीण भागात विजेचा पुरवठा, घर, उद्योग, लहान व्यवसाय जगतील. नैसर्गिक पर्यटन विकास, पप्पीकोंडालू नॅशनल पार्क, पर्यावरणपूरक पर्यटनाचा फायदा. स्थानिक रोजगार, यामध्ये बांधकाम, पर्यटन आणि नोकरीच्या संधी असतील. ही योजना पहिल्यांदा 1941मध्ये प्रस्तावित करण्यात आली होती, पण स्वातंत्र्यानंतरच्या काळात भारत आर्थिकदृष्ट्या स्थिर नव्हता आणि त्यामुळे निधीची टंचाई हा मोठा अडथळा ठरला. याशिवाय पर्यावरणीय चिंता, विविध राज्यांमधील राजकीय मतभेद आणि प्रशासकीय प्रक्रियेतला जटिलपणा यामुळे या प्रकल्पाला अनेकदा अडथळे आले. त्यामुळे हा प्रकल्प दीर्घकाळ प्रलंबित राहिला. 2023पर्यंत सरकारने या प्रकल्पाकडे नव्याने गांभीर्याने पाहिलं आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक आणि यंत्रणा उभी केली. आता केंद्र सरकारने याला पूर्ण गती दिली असून हा प्रकल्प 2017पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. स्थानिक चर्चेचे मुद्दे.
पोलावरम प्रकल्पाबद्दल स्थानिक स्तरावर काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. काही जण म्हणतात की यामुळे बऱ्याच गावांना स्थलांतरित व्हावं लागेल. विशेषतः आदिवासी आणि पारंपरिक समुदायांना त्यांचे अधिवास सोडावे लागतील. त्यामुळे सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवर मोठे परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्याचसोबत पर्यावरणीय दृष्टिकोनामधून सुद्धा चिंता व्यक्त केली जात आहे. जंगलतोड, जैवविविधतेवर होणारा परिणाम आणि गोदावरी नदीच्या प्रवाहात होणारे बदल यामुळे स्थानिक परिसंस्था बदलू शकते. पण या सर्व अडचणी असूनही एक मोठा मुद्दा समोर येतो, तो म्हणजे मूलभूत गरजा. पाणी, अन्न आणि ऊर्जा या कोणत्याही देशाच्या, समाजाच्या आणि माणसाच्या विकासासाठी आवश्यक गोष्टी आहेत. त्यामुळे या प्रकल्पाचा सामाजिक आणि आर्थिक लाभ लक्षात घेता त्याची गरज नाकारता येत नाही. जागतिक स्तरावर भारताची प्रतिमा. भारताचं तंत्रज्ञान सामर्थ्य दाखवणारा हा प्रकल्प एवढ्या मोठ्या पातळीवर यशस्वीपणे धरण उभारणं हे भारतासाठी जागतिक प्लॅटफॉर्मवर मोठं यश आहे. इतर देशांसाठी उदाहरण. अशा प्रकारे पाण्याचे व्यवस्थापन, ऊर्जा निर्मिती आणि शाश्वत विकास यांची एकत्र योजना इतर विकसनशील देशांसाठी प्रेरणा ठरते. क्लायमेट चेंज आणि पाणी संकटावर उत्तर. पाण्याच्या व्यवस्थापनाचा आधुनिक पद्धती आणि पर्यावरणपूरक उपाय वापरल्यामुळे हा प्रकल्प जागतिक हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा ठरतो. तर मित्रांनो, आपण पाहिलं पोलावरम प्रोजेक्ट ही फक्त भिंत नाही, तर ती भारताच्या भविष्याचा एक क्रांतिकारी पाऊल आहे. 6 अब्ज डॉलर्सचा हा जायंट बॅरियर आणि डॅम शेतीला जलपुरवठा, स्वच्छ ऊर्जा, रोजगार आणि पर्यावरणीय संतुलन याचे स्वप्न साकारतो आहे. आपल्या महाराष्ट्रासाठी सुद्धा हे प्रेरणादायक उदाहरण आहे. इंडस्ट्री, तंत्रज्ञान, निसर्ग आणि मानवता एकत्र काम करू शकतील म्हणून. शेतकऱ्यांसाठी, इंजिनियर्स, प्रशिक्षित युवकांसाठी, आवडीच्या कार्यासाठी हा प्रकल्प अनेकांच्या दृष्टीने प्रकाश झोत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.